सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य, आटपाडी तालुका निरीक्षक माननीय श्री संदीप भैया मेटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर, विटा. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर वैभव पाटील यांनी केला हल्लाबोल. संजय काका पाटील यांना विजयाची दिली ग्वाही. काम झाल्यानंतरही संजय काकांनी वेळोवेळी कामाची पोचपावती देणे गरजेचे. पहा वैभव पाटील सांगली येथे काय म्हणाले.
महायुतीच्या या उमेदवारांच्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या महायुतीचे उमेदवार संजय काकांचा आपण अर्ज भरला आणि अर्ज भरल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांना त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं पुढच्या वाटचालीसाठी संबोधित करण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना ऐकण्यासाठी आणि भविष्यातील या सांगली जिल्ह्याच्या विकासाची दिशा कशी असणार आहे आणि ती दिशा ठरवण्याच्या निमित्तानं आदरणीय संजय काकांना भरघोस मतांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, हे ठरवण्याच्या निमित्तानं आज सगळेजण आपण इथं उपस्थित आहेत. प्रथमतः व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, आता एक तर असं झालं की अनेक पक्ष आपण एकत्रित येऊन या महायुतीच्या माध्यमातून काम करतोय. हे करत असताना सर्वांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून प्रत्येकानं आपापले प्रोटोकॉल मागं पुढं सरकून कोण लहान आहे, कोण मोठा आहे, कोण कसा आहे ह्याच्यापेक्षा आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतानं निवडून आणायचं आहे ही भूमिका ठेवून आज सगळे नेते मंडळी आज या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. परंतु आमच्यापेक्षा ज्यांच्या जीवावरती किंवा ज्यांच्या विश्वासावरती किंवा ज्यांच्यामुळं हे सगळं शक्य होणार आहे, ह्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतदान होणार आहे आणि तो भरघोस मताधिक्याने निवडून येणार आहे, हे करण्यासाठी किंवा ज्यांच्या जीवावरती आम्ही हे सगळं जे करतो ते उपस्थित असलेले तुम्ही सर्व या सांगली जिल्ह्यातील सगळे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, खरं पाहिलं तर जुलै महिन्यामध्ये आदरणीय अजितदादांनी निर्णय घेतला आणि फार मोठा निर्णय तो महाराष्ट्राच्या विकासासाठी होता. तो निर्णय दादांनी घेत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान टिकावा, आमच्यासारखे कार्यकर्ते स्वाभिमानाने जगावेत, राजकारण त्यांनी स्वाभिमानानं करावं याच्यासाठी घेतला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशी परिस्थिती आमच्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्ह्यामध्ये आहे.
ज्या अजितदादांनी हा निर्णय घेतला आणि उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले आणि या महायुतीमध्ये आज हे तीन नेते अत्यंत सक्षम आणि चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्याच्या माध्यमातून गेल्या 6-8 महिन्यामध्ये ज्यावेळी आम्ही हा महायुतीमध्ये सामील झालो, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही या महायुतीत सामील झालो, हे करत असताना या जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते जे इतर पक्षामध्ये होते किंवा काय कार्यकर्त्यांना काम करताना अडचणी होत्या, ते असे सगळे कार्यकर्ते आम्ही छोटे मोठे एकत्रित ह्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज काम करतो. विकास कामामध्ये काय मागं पुढं झालं असेल, एखादं काम मागं पुढं झालं असेल, परंतु पक्षावरती नेत्यावरती निष्ठा ठेवून काम करणारे आम्ही सगळेजण मंडळी आहोत. आणि ज्यावेळी ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळी निर्णय झाला की ह्या महायुतीच्या माध्यमातून इथं भाजपला उमेदवारी जात्या आणि ती उमेदवारी आदरणीय संजय काकांना मिळते, त्यावेळी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक सुप्त म्हणजे आम्हाला फार मोठा आनंद झाला म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण की ज्या काकांच्यामुळं या सांगली जिल्ह्याला खासदार कसा असतो, तो किती स्वस्त असतो, तो किती मस्त असतो आणि तो किती इझीमध्ये सगळ्यांना अवेलेबल होतो, या गोष्टी ज्या कळाल्या त्या काकांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळते. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आम्ही खानापूर विधानसभा मतदारसंघामधून काम करत असताना आम्ही आमच्या परीनं सगळेजण आपापल्या पद्धतीनं जरी काम करत असलो, आपापल्या पक्षाचा अजेंडा घेऊन जरी काम करत असलो तरी परंतु आदरणीय काकांसाठी आमच्या सगळ्या मतदारसंघातील सगळं ह्या मित्र आमचे जे पक्षाचे महायुतीतले उमेदवार जे सगळे कॅन्डिडेट आहेत किंबहुना सगळे नेते मंडळी आहेत, सगळ्यांनी एकमतानं असं ठरवलंय की सांगली जिल्ह्यामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे इथं राजेंद्र अण्णा आहेत, ब्रह्मानंद पडळकर साहेब आहेत, आदरणीय पडळकर साहेब इथं उपस्थित आहेत, सुहासभर इथं उपस्थित असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी सांगतो की आम्ही खानापूर विधानसभा मतदारसंघातून या 6 पैकी सगळ्यात जास्त मताधिक्य द्यायचा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहोत. आणि मला खात्री आहे की आम्ही सगळेजण एकत्रित असताना जरी महाविकास आघाडीचा उमेदवार जरी आमच्या तालुक्यातला असला, आमच्या भागातला जरी असला आणि कोण अपक्ष किंवा आणि काहीतरी तडजोडीमध्ये काय उमेदवारी जरी झाल्या तरी परंतु आमच्या खानापूर विधानसभा मतदारसंघातून सगळ्यात जास्त मताधिक्य आदरणीय संजय काकांना मिळेल आणि मला खात्री आहे की आमचे सगळे कार्यकर्ते त्या हिशोबाने काम करतील. पुढचं पुढचं बघूया. आज ती वेळ नाही, आज वेळ आहे की ह्या तिन्ही नेत्यांनी जे महाराष्ट्रासाठी किंबहुना नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जो निर्णय घेतलाय तो निर्णय राबवणं, तो राबवत असताना आदरणीय काकांना खासदार करणं आणि त्यांच्या माध्यमातून ह्या देशामध्ये जी विकासाची गंगा वाहते ती आणखीन चांगल्या पद्धतीने पुढे नेणे हे क्रम प्राप्त. अनेक जणांच्या मनामध्ये कुतूहल आहे, अनेक जणांच्या मनामध्ये काय शंका आहेत, अनेक जण अनेक प्रकारे काकांच्यावरती आरोप करतायत. अनेकांना असं वाटतं की आजपर्यंत आम्ही जे राजकारण केले ते कुणाचं तर नाव सांगून, कुणाचं तर वारसा सांगून, कुणाचं तरी काहीतरी मागं बॅकग्राऊंड लावून केलं. परंतु मी पण, माझ्या आजोबा पण आमदार म्हणून आजोबांनी माझ्या काम केलं, माझ्या वडिलांनी 2 वेळा आमदार म्हणून काम केलं. प्रत्येक वेळी घराण्याचं आणि आपल्या वाटवडिलांचं नाव सांगून राजकारण होत नाही. आपले स्वतःचं सुद्धा कर्तृत्व आपल्याला सिद्ध करावं लागतं आणि जोपर्यंत आपण स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत नाही तोपर्यंत जनता आपल्या बरोबर येत नाही. मागच्या पंचवार्षिकचा एक अनुभव म्हणून सांगतो. मागच्या वेळी आम्ही आज आदरणीय काकांच्या विरोधात आम्ही आता जे अपक्ष म्हणून ज्यांनी अर्ज भरला त्या विशाल पाटलांचं आम्ही काम केलं. मागच्या 5 वर्षापूर्वी अत्यंत प्रामाणिकपणे इतकी परिस्थिती होती की आम्हाला आदरणीय काका तिथं खासदारकीचे उमेदवार होते, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब तिथं वंचितच्या वतीनं उमेदवार होते. या दोघांच्या ह्याच्यामध्ये आम्ही तिसरे म्हणून आम्ही विशाल पाटलांचं काम केलं. माझा इतका खराब अनुभव काका आहे की 5 वर्षामध्ये तुमचं माघारी काय झालं हे विचारायची सुद्धा तस्ती बिचाऱ्यांनी कधी घेतली नाही. सांगायचा मतितार्थ एवढा, आपलं सरलं की दुसऱ्याचं काय का होईना अशी भूमिका असणारी मंडळी आहेत. अनेक वेळा आम्हाला त्यांचा असा अनुभव आला, अनेक वेळा आम्हाला त्यांचा असा अनुभव आला की काम करताना कामापुरतं धरायचं आणि बाकी इतर वेळी सोडून द्यायचे अशी भूमिका त्या लोकांच्या. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, परवा दिवशी नाही का ते अर्ज भरताना बरीच गर्दी झाली, उत्स्फूर्तपणे म्हणे लोक आले, लोकांच्या मनामध्ये प्रचंड खतखत आहे, बरंच बरंच काय काय प्रेझेंटेशन या निमित्तानं सोशल मीडिया असेल, पत्रकारांच्या माध्यमातून अनेक झालं. पण मला एक खात्री आहे की तुम्ही आम्ही जर ठरवलं आणि थोडं बारकाईनं जर आपण काम केलं तर काही अडचण येणार नाही. आता मताधिक्य किती किती मिळणार एवढाच विषय ह्या निवडणुकीमध्ये राहिला आहे. कारण 2 उमेदवार आहेत, त्यांच्या मताचीच विभागणी होईल, आपल्याला आपल्या पद्धतीनं काम करावं लागेल. परंतु मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, शेवटी राजकारणामध्ये विरोधकाला कधी कमी लेखायचं नसतं. अनेक वेळा निवडणुकामध्ये सगळेजण आपण एकत्रित असताना सुद्धा विरोधकांना आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा जादा मतदान झालेलं आपण बघितलेलं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी आपापली जबाबदारी जर प्रामाणिकपणे जर आपण पार पाडली तर 100% मला खात्री आहे की तिथं काकांना चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळेल. आपण असा विचार करूया की आपला जो उमेदवार आहे तो महाराष्ट्रातल्या ह्या 48 पैकी जे जे उमेदवार निवडून येतील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य 1, 2, 3 नंबरमध्ये आपण येतो का, तेवढं मताधिक्य आपल्या उमेदवाराला आपण देतो का, हा विषय आपल्या दृष्टिकोनात महत्त्वाचा आहे. आणि जर सगळे नेते मंडळी आज जर व्यासपीठावरती बघितलं तर आपापल्या परीनं आपापल्या भागामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवून स्वतः सक्षमपणे काम करणारी सगळे नेते मंडळी आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी जर ठरवलं तर नक्कीच चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळेल. काका, फार मोठं आम्ही काय तुम्हाला सांगत नाही, पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं परवा विट्यामध्ये आम्ही एक आमच्या कार्यकारिणीची बैठक घेतली. आमच्या परीनं आमचे कार्यकारिणीचे जे सगळे सदस्य होते या सगळ्या सदस्यांनी आणि तुमचं आम्ही बैठक घालून दिली, तुमचं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मला खात्री आहे की जो शब्द आम्ही तुम्हाला तिथं दिलाय त्या बर हुकून 100% राष्ट्रवादी काँग्रेस प्रामाणिकपणे तुमचं काम करेल. आम्ही कुठल्या मतदारसंघात किती आमचं मतदान आहे, किती कार्यकर्ते आमचे आहेत, पण जेवढे असतील तेवढे प्रामाणिकपणे ह्या महायुतीच्या या सगळ्या प्रवासात तुमच्या बरोबर असतील. विनंती एवढीच आहे की हे झाल्यानंतर मात्र त्या त्या कार्यकर्त्याचा मान सन्मानाने त्यानं केलेली कामाची त्या त्यावेळी त्याला पोच द्यावी, एवढी विनंती नक्की या निमित्तानं मी करतो. कारण इथं उपस्थित असलेले अनेक कार्यकर्ते आहेत की जे माझ्याकडे बघून मला खुणवत आहेत की दादा हे बोललं पाहिजे असं मला वाटतं. की बऱ्याच वेळा असं होतं की काम झाल्यानंतर परत, तर माझी विनंती आहे काका की सर्वसामान्य कार्यकर्ते दुसऱ्या तिसऱ्या फळीतले आमच्या आहेत, आमच्याकडे असं ब्रँड काय नेते मंडळी नाही आहेत राष्ट्रवादीमध्ये, तरी परंतु जेवढे आहेत ते स्वाभिमान आहेत, त्यांचा स्वाभिमान टिकावा एवढी नक्कीच अपेक्षा या निमित्तानं मी करतो. या महायुतीतला छोटासा घटक आहे, जिल्ह्यापुरता आमचा छोटासा घटक आहे, पण त्याची सुद्धा तीव्रता किंवा त्याचं सुद्धा महत्त्व तुम्ही इथं जाणून घ्यावं एवढी अपेक्षा राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी करतो. पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की पुढचे 15-3 आठवडे अगदी प्रामाणिकपणे सगळेजण काम करूया, नेते मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे बरहुकूम काम करूया, काकांना खासदार करूया आणि भविष्यात या सांगली जिल्ह्याचा विकासाचा जो वेग आहे तो सातत्यानं ठेवण्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे त्यांना मदत करूया एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.